नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आज आपण उमरखेड उपविभागातील चातारी येथील रेती घाटावर आलो आहे. हा रेती घाट उमरखेडपासून जवळच असलेल्या चातारी या गावाच्या पैनगंगा नदीपात्रात असून आतापर्यंत रेतीवर बंदी होती, पण उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांनी इथला एक रेती घाट माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून लिलाव करण्यात आला. आम्ही अधिकृत माहिती घेतली असता काही लोकांकडून असे समजले की हा रेती घाट पंधराशे ब्रास रेतीचा आहे, पण अक्षरशः या रेती घाटावर म्हणजे जवळपास तीन किलोमीटर या लोकांनी सगळी नदीतून रेतीचा उपसा करून करोडो रुपयाची रेती येथून पळवली आणि अव्याढव्य भावामध्ये विकत आहे. रेतीमध्ये कमरे इतकायले खड्डे केले आणि जेसीबीने आता आपण बाजूच्या फुटेजमध्ये पाहत आहात की अक्षरशः आपण इथे आलो असता जेसीबी ने रेतीचा ट्रक रेती भरल्या जात होती. आपण त्या ट्रकवाल्याला आणि जेसीबी वाल्याला परवानगीबाबत, परवान्याबाबत, रॉयल्टीबाबत विचारले असता त्यांच्याकडे काहीही उत्तर नव्हते. न्यूज मराठीच्या टीम समोरच या पैनगंगा पात्रातून पळ काढला. पाच पाच दहा दहा फुटाचे खड्डे या लोकांनी इथं केलेले असून इथून मोठ्या प्रमाणात कोटी रुपयाची रेती या लोकांनी लांबविली आहे. तर शासनाकडून हा घाट घरकुलवाले व सामान्य नागरिकांना मदत म्हणून घरकुलवाले यांना सहाशे रुपये ब्रास तर सामान्य जननागरिकांना अठराशे रुपये ब्रास या भावाने रेती देण्याच्या पद्धतीवर लिलाव केला होता. पण रेट ज्यांनी हा घाट घेतला त्या लोकांनी इथून सामान्य घरकुल धारक किंवा सामान्य नागरिकांना रेती देण्याऐवजी रेती विकण्याऐवजी त्यांनी चक्क इथून अवैध आणि चोरटी वाहतूक करून रेतीचे ठिकठिकाणी त्यांनी स्टॉक मारलेले आहेत. नदीमध्ये रेतीचे मोठ्या प्रमाणात त्यांनी स्टॉक करून ठेवलेले आहेत. गावामध्ये, शेतामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी येथून एकदमच रेती वळून मोठमोठे खड्डे करून जेसीबीने लोक लावून ट्रॅक्टरने ट्रकच्या माध्यमातून रेतीचे मोठमोठे स्टॉक करून ठेवलेले आहेत. त्यामागचे कारण एक आहे की आज यांचा रॉयल्टीचा परवाना चालू आहे आणि घरकुलवाले व जनसामान्य नागरिकांना घरकुलवाल्यांना सहाशे रुपये तर जनसामान्य नागरिकांना आठशे रुपये भावानं रेती देण्याचे शासनाचे आदेश आहेत. पण यांनी त्या लोकांना रेती न देता स्वतःच्या फायद्यासाठी येथून अधिकाऱ्यांसोबत हात मिळवणी करून येथून अक्षरशः सर्व नदीतली रेती उपसा करून वेगळ्या जागी जमा केली असून यांचा रॉयल्टीचा काळ किंवा रेतीसाठी दिलेला हा पेंड ज्यावेळेस यांच्याकडे नसेल त्यावेळेसही यांच्याकडे कर कोटी रुपयाची रेती राहणार आहे. म्हणून उमरखेडचे उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांनी कुंभकर्ण झोपेतून जागे व्हावे व ज्या लोकांना हा रेती घाट दिला आहे त्यांची चौकशी करावी. त्यांनी किती रेतीचा उपसा केला आम्ही दाखवायला तयार आहोत की त्यांनी कुठं कुठं पेंड पेंडामधून रेती नेऊन जमा केलेली आहे. जर त्यांनी त्याबाबतची चौकशी करून सदर रेती घाटाचे जे लोक आहेत ज्यांना हा रेती घाट लिलाव करून देण्यात आला त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांनी जे शासनाची रेतीच्या माध्यमातून पैशाची चोरी केलेली आहे ती वसुली करण्यात यावी. अन्यथा जनसामान्य नागरिक यांच्याकडून तर आज रोजही चर्चा आहे की याच्या सहमतीने इथून रेती घाटावरून रेती चोरी केली जात आहे, तर याच्यातला काळ्या कमाईचा काही हिस्सा सदर अधिकाऱ्यांनाही दिला जात आहे, मंडळ अधिकारी व पटवारी यांनाही दिला जात आहे. जर असे नसेल तर उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी व पटवारी यांनी सदर रेती माफिया, रेती चोर यांच्यावर कडक कारवाई करावी.